नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं भोगीची भाजी बनवणार आहे किंवा mixbhaji बनवणार आहे. त्यासाठी मी थोडंसं लवंग घेतलेलं आहे, थोडंसं काळी मिरी घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं जिरा याच्यामध्ये घातलेलं आहे, थोडंसं पांढरे तीळ याच्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं मी इथं मिक्सरला लावून घेतलेलं सुकं खोबरं आहे, तर ते सुद्धा इथं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे सगळ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सगळं आपल्याला एका कढईमध्ये घालून गरम करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे थोडंसं लाल रंगावरती. त्यानंतर मी इथं थंड झाल्यावरती त्याला मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता त्याच्यामध्येच एकच मी इथं हिरवी मिरची घातलेला आहे, थोडंसं लसूण याच्यामध्ये घालायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं अद्रकसुद्धा घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरी चालेल. त्याचबरोबर खूप सारे याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी सगळे भाज्या आहेत तो कट करून घेतलेले आहेत आणि सगळे मसाले हे मी सगळं एकाच ठिकाणी काढून घेतलेलं आहे. नंतर असं घ्यायचं गडबड होणार नाही. तर हे बघा, इथं मसाल्याचा डबा आहे आणि हे मिक्सरला लावून घेतलेलं आता तिळाचं खोबऱ्याचं ते सारण आहे आणि त्यानंतर तेल घेतलेलं आहे आणि हे सगळं भाज्या, फळं, सगळं रानमेवा वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे. हरभऱ्याचे डाळी आहेत, त्याचबरोबर बोरं कट करून घेतलेले आहेत, ऊस, ह्याच्यामध्ये भाज्या आहेत, वांगी, बटाटं आणि गाजर. तर हे सगळं कांदा, टोमॅटो आणि शेंगदाणे मी इथं घरचेच हे घेतलेले आहेत. तुम्हाला जर भुईमूग मिळाले तर ते तुम्ही सोलून घेऊ शकता. तर मी याला कच्च्या शेंगदाण्यालाच पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं काकडी, वाटाणे, थोडंसं घेवडा, papadi म्हणजे वालपापडी, तर पावटा हे सगळं मी इथं घेतलेलं आहे. तर ह्यामधले सगळे तुम्ही भाज्या कमी जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला जे जे भाज्या घ्यावंसं वाटेल तर ते तुम्ही इथं घेऊ शकता. एवढं काही नाही की सगळेच भाज्या असायला पाहिजे, तर तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त भाज्या घेतलात तरीही चालेल किंवा एखादं भाजी नसेल तरीही चालेल. तर हे सगळं मी इथं साधारण एक अर्ध अर्ध आणि पाव पाव वाटी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं पालेभाज्यासुद्धा आहेत, कोथिंबीर आहे, चुका आहे आणि त्याचबरोबर मेथी, पालक हे सगळं मी इथं घेतलेलं आहे. सगळं धुवून कट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही भाजी घेऊ शकता आणि प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. तर आता आपण भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, साधारण एक 2 ते 3 चमचे मी इथं तेल आहे तो गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालायचा आहे, त्याचबरोबर थोडंसं हिंग याच्यामध्ये घालायचं आहे.
गॅस इथं मोठा किंवा मध्यम ठेवायचं आणि त्याचबरोबर जे आपण कांदा आहे तो बारीक कट करून घेतलेलं ते घालायचं आहे. ह्या कांद्याच्या ऐवजी तुम्ही कांदा पातसुद्धा घातलात तरीही चालेल. जे कांदा पातीला पुढचा जो कांदा असतो तर ते कट करून घातलात तरीही चालेल. त्याचबरोबर एकाच मिनिटभर मी कांद्याला परतवून घेतलं आणि त्यानंतर एक टोमॅटो मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे, तर ते सुद्धा घालून 1 मिनिटच हे परतवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं होतं तर ते सुद्धा याच्यामध्ये घालून एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला ह्याला मध्यम गॅसवर किंवा मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा mixbhaji करून बघा, खूप छान होते. तर तुम्ही ह्याला mixbhaji म्हणू शकता किंवा भोगीची भाजीसुद्धा म्हणू शकता. त्याचबरोबर आता इथे मसाले घालून घेत आहे. थोडंसं हळद ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, लाल तिखट आणि त्याचबरोबर इथं मी काळा मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही ह्या सगळ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी साधारण काळा चमचा 2 चमच्यापेक्षा थोडंसं जास्तच घातलेला आहे. तर सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं मी ह्याला छान असं मसाल्याला परतवून घेतलेला आहे. तर तुम्ही याचा कलर बघू शकता, छान असं याला थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर असंच एक 3 ते 4 मिनटं किंवा जास्त वेळ परतवून घेतलात तरीही चालेल. तर आता हे छान मसाला परतवून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये भाजी घालून घेऊयात. तर जे आपण बटाटे, वांगा आणि गाजर असं मोठे मोठे कट करून ठेवलेलं पाण्यात होतं तर ते पाणी काढून हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर खूप जास्त वेळ परतवायची गरज नाही आहे. तर आता आपण एक एक करून सगळ्या भाज्या घालून घ्यायचं आहे. तर पहिलं सगळं भाज्या घालून मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता उरलेल्या सगळ्या भाज्या मी इथं घालून घेणार आहे. तर माझं इथं सगळं घालून झालेलं आहे, फक्त पालेभाज्या आहेत तो नंतर घालून घेणार आहे. तर हे सगळं घालून आता एकच मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर गॅस तसंच चालू असल्यामुळे हे सगळं भाजी घालून परतवून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं परतवून घेतलं. तर आता त्याच्यानंतर जे आपण उरलेल्या भाज्या आहेत ते सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळं इथं घालून घेतलेलं आहे. तर मी इथं अजून कोथिंबीर घातलेलं नाही आहे, तर कोथिंबीर आत्ता घातलात तरीही चालेल किंवा नंतर घातलात तरीही चालेल. तर सगळं घालून झालेलं आहे भाजी आता. तर सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं ह्याला आपल्याला असंच भाजीला मिक्स करत राहायचं आहे. तर bhogichibhaji आहे तो सगळ्यांना खूप आवडतं. ह्यासोबतच बाजरीची भाकरी आणि शेंगाची पोळी हे संक्रांतीला केलं जातं.
तर सगळं मिक्स करून झाल्यावरती याच्यावर मी एक ताट ठेवलेला आहे आणि ताटावरतीच पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी गरम झाल्यावरच हे पाणी तुम्ही घालू शकता किंवा असंच ताटावरती पाणी राहू दे, फक्त ह्याला आतमध्ये असं पाणी सुटतं त्याच्यावर सुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता. तुम्हाला जर थोडंसं पातळ ठेवायचं असेल तर तुम्ही ते गरम पाणी घालू शकता किंवा घट्ट ठेवायचं असेल तर फक्त ताटावरच गरम पाणी राहू दे, त्याचंच पाणी इथं कढईमध्ये एक एक थेंब होऊन असं पडत असतं. तर मी त्यातलं थोडंसं पाणी घालून घेतलं, एकदा छान मिक्स करून घेतलं आणि त्याचबरोबर परत ह्याच्यावरती ताट ठेवायचं, आणखीन थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये मी घालून घेतलं आणि साधारण एक 8 ते 10 मिनटं मी ह्याला छान असं शिजवून घेतलेलं आहे. सगळे भाज्या छान असं शिजलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेलं नव्हतं तर ते गूळ मी इथं घालून घेतलेला आहे. तर ऊससुद्धा घातलेला आहे, ऊसाऐवजी तुम्ही गूळ घातला तरीही चालेल, तर मी गूळसुद्धा घातलेला आहे आणि ऊससुद्धा घातलेला आहे. तर हे भाजी शिजेपर्यंत म्हणजे एक 8 ते 10 मिनटं याला लागतात. तर तुम्हाला इथं कमी जास्त वेळसुद्धा लागू शकतो. तर इथं पूर्णपणे आपली भाजी बनवून तयार आहे. सगळे मी बघितलं भाजी शिजलेल्या आहेत का, तर सगळे भाज्या असं छान मऊसूत शिजलेले होते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट ठेवायचं की थोडंसं असं पातळ ठेवायचं ते तुम्ही ठरवू शकता. तर मी याला खूप पातळ न करता असंच ठेवणार आहे. तर इथं आपलं mixbhaji किंवा भोगीची भाजी बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं घरात एकदा नक्की करून बघा मकर संक्रांतीला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर खूप छान झालेला आहे आणि सगळ्यांना ही भाजी खूप आवडते, त्यामुळे तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि हे बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कशासोबतही खूप छान लागतं. तर ह्याच्यावर आणखीन थोडंसं पांढरं तीळ आणि कोथिंबीर मी इथं घातलेला आहे. सगळं एकदा छान मिक्स करायचं आहे. तर आता आपण ह्याला एका ताटमध्ये लावून घेऊयात. तर व्हिडिओ कसा वाटलं हे मला कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. तर इथं मी एक ताट घेतलेले आहेत, बाजरीच्या भाकऱ्या मी पहिलंच करून ठेवलेले आहेत, तर ते कडक आहेत. त्याचबरोबर मी इथं एका वाटीमध्ये हे mixbhaji इथं घेत आहे.
तर मी इथं सगळं भाजी आहे तो घेतलेला आहे. त्याचबरोबर ह्यासोबत खाण्यासाठी तुम्ही गाजर किंवा कांद्याची पात, टोमॅटो, कांदा काही घेऊ शकता. तर ह्याच्यावरतीच मी इथं थोडंसं पांढरे तीळसुद्धा घालून घेतलेले आहेत आणि बाजरीच्या भाकरीसुद्धा मी इथं पांढरे तीळ लावूनच केलेले आहेत, तुम्हाला इथं दिसत असेल. तर इथं आपलं भोगीची भाजी बनवून तयार आहे आणि त्याचसोबत खाण्यासाठी बाजरीची भाकरी, कडक भाकरीसुद्धा तयार आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.